जे नदीच्या ल्याड घर माझे, नदीच्या पल्याड घर तुझे, नदीचा तीर आला भरून ग, प्रेम घे जरासे करून ग, प्रेम घे जरासे करून ग. नदीच्या काठाला बसतो मी, वाट हर क्षण तुझी बघतो मी, तुझ्याच दुनियेत असतो मी, मनातल्या मनात हसतो मी, मनातल्या मनात हसतो मी. जाऊ नको अशी तू दुरून ग, प्रेम घे जरासे करून ग, जाऊ नको अशी तू दुरून ग, प्रेम घे जरासे करून ग. तोल तुझ्या प्रेमात जातो या, या मनाला गहिवर येतो या, नावेचा नावाडी होऊन मी भेटाया तुझला येतो या, भेटाया तुझला येतो या. मन माझे येते या भरून ग, प्रेम घे जरासे करून ग, मन माझे येते या भरून ग, प्रेम घे जरासे करून ग. करतो इशारे मी येता जाता, मन मोहरते तुला पाहता, नजरेन नजर घायाळ होता, मन बावरते तुला जता, मन बावरते तुला जता. जाऊ नको दूर, जाऊ नको तीर असे मारून ग, प्रेम घे जरासे करून ग, जाऊ नको तीर असे मारून ग, प्रेम घे जरासे करून ग. तू अन मी खेळू विटी दांडू, प्रेमात थोडस ग भांडू, भातुकलीचा खेळ मांडू, सुखात प्रेमाच्या दोघ सांडू, सुखात प्रेमाच्या दोघ सांडू. चल मिठीत घे मला धरून ग, प्रेम घे जरासे करून ग, मिठीत घे मला धरून ग, प्रेम घे जरासे करून ग. नदीच्या ल्याड घर माझे, नदीच्या पल्याड घर तुझे, नदीच्या ल्याड घर माझे, नदीच्या पल्याड घर तुझे, नदीचा तीर आला भरून ग, प्रेम घे जरासे करून ग, प्रेम घे जरासे करून ग, प्रेम घे जरासे करून ग. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. यानंतर आदरणीय Dhananjay Gavhale sir, Sapkal sir, Rajendra Sapkal sir.